नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. हे बघा, सकाळी सकाळी आलो आहे शेतामध्ये, थोडे कापूस उपटून घेऊ म्हटलं. बघा मित्रांनो, परत शेंगा आलेल्या आहे तुरीला, तोडून घ्यावं लागतील ते आता. तर चला बघू आपण लाईट आली का. आपल्याला अद्रकीवरती मोटर चालू करायची आहे. लिंबुनीला लिंब पण छान लागलेले आहेत मित्रांनो, दिसताय का? खूप लिंब लागलेले आहेत तिला आता. बघा इतकी मोठी आहे ती, बांधावरती आहे मित्रांनो. आणि इकडे आंबा, आंब्याला थोडा बार आला होता, सध्या काही आंबे दिसत नाही त्याला. बघा मित्रांनो, आत्ता निंदली ती अद्रक, किती केवढले धोत्रे झाले परत. हे खूप परेशान करतात हे धोत्रे ना, खूप झालेले की आता. हे बघा, वीस वीस पंचवीस दिवस झाले असं निंदली होती त्यावेळेस. मिरच्याला पण छान मिरच्या आहे बघा ना. उन्हाळ्यात आहे ना मिरचीला औषध पण लागत नाही मित्रांनो, पावसाळ्यात आल्याच नाही मिरच्या तिला त्यांना. आणि आता बघा कशा मिरच्या येत आहे. आलोय आपण जवळ आता. पाण्यानं खूप गवत होतं. काय लाईट आली की नाही काय माहिती. आणि अशा प्रकारे लाईट आलेली आहे मित्रांनो. हे बघा, ऑटोमध्ये पिवळा लाईट लागला म्हणजे लाईट आली. आता चालू होऊन जाईल ऑटोमॅटिक ती. केळीचा घड चांगल्यापैकी आता किती दिवस लागेल याला पकायला अजून काय माहीत मित्रांनो, कमेंट करून सांगा. आणि खाली पण खूप आता कोंब निघलेली आहे तिला. एक वर्ष झाला बरं का मित्रांनो केळीला पण झाली चालू. या आंब्याला पण काही यावर्षी आंबे आले नाही, मोठा आंबा आहे खूप जुना. एका टमाट्याच्या झाडाने वर्षभर सांभाळला मित्रांनो एक घर.
आणि हे बघा किती दिवसाच्या बाद फळं आले या झाडाला. नीलम आंबा आहे मित्रांनो, दहा बारा वर्ष तरी झाले असं याला लावून. अशी फळं आलेली आहे त्याला, छान आलेले आहे. परंतु काय होणार आहे माहिती आहे का, आपल्याला आहे ना इथून रस्ता करायचा आहे मित्रांनो, विहिरीच्या बाजूला आणि या कडाला असं कडाने, आणि तो तिकडून येणार आहे रस्त्याकडून. जे चिंचेचं आणि आंब्याचं झाड दिसतंय ना तिकडून, ते ज्यावेळेस आपल्याला इथे वळायचं आहे ट्रॅक्टर वगैरे काही, तर तो लागणार आहे ट्रॅक्टरला किंवा, आणि इकडे वळून परत इकडे जाणार आहे रस्ता वरती. त्यामुळे एक कदाचित हा आंबा आपल्याला काढावा लागणार. आता बघू आपण पाणी आलं का, चालू झाली म्हणजे काही काही नळ्या निसटून जात्या मित्रांनो. त्यावरती जिकडे वर पपाया आणि पत्र दिसत आहे का तिकडे चालू आहे आपली कपाशी उपटणं. वरच्या तुकड्यात तीन पट्ट्या आहेत त्या. ती कुठली नळी अजून काही दिसत नाही निघ निघालेली, तरी बघू आपण. आणि अशा प्रकारे इथे आपली एक नळी तुटलेली, त्याच्यात काडी खोसली होती, आता जाम करून द्यावं लागेल परत. तर हे बघा मित्रांनो, अर्धी कपाशी झालेली आहे उपटून, अर्धी राहिली. आता परत येऊ चार वाजता आणि राहिलेली कपाशी उपटून घेऊ. आता नऊ वाजले, गावाकडे बी जावं लागेल. मस्त असे शेंगा आलेले आहे मित्रांनो शेवग्याला, तेवढे आपण तोडून घेऊ भाजीसाठी. हे बघा मित्रांनो, एवढे शेंगा निघालेले आहे एका भाजीपुरत्या. चला जाऊ आपण आता घरी. चला बघा मित्रांनो, काल एकादश होती, आज द्वादश सोडायची आहे. बघू आपण आता काय काय केलेलं आहे जेवायला. तिखट वरण आहे, कांदा, लिंबू, थोडासा आंबा पण आहे त्याच्यासोबत, उडदाचा पापड. आणि मस्त आता उपास सोडून घेऊ. जायचं आहे लवकर शेतामध्ये, तेवढं राहिलेलं कापूस वगैरे येचून घेऊ. अरे बघा मित्रांनो, परत आलो आहे शेतामध्ये. आता एवढं बघू आता किती टाईम लागतो. एवढंच राहिलं आता या शेतातलं, एवढं उपटून घेऊ. याला आपण जर ट्रॅक्टरने जर काढला असता, ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाशीने, तर आपला पूर्ण कापूस हा वाया गेला असता. त्यामुळे आपण याला उपटून घेतलेलं आहे. आणि काही नाही मित्रांनो, सकाळी थोडा वेळ येतो मी, एक एक दीड दोन घंटे, आणि असं संध्याकाळच्या टायमाला थोडं शिरळा शिरळाचं होऊन जातं.